नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी BA Patil, 91 property channel owner व आपला मित्र आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, खात्रीशीर व्यवहार आणि माफक दरात शेतजमीन पाहण्यासाठी आजच आमच्या 91 प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व Telegram group यांना देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व Telegram ग्रुपला जॉईन व्हा व आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंचे अपडेट्स या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच मिळवत जा. मित्रो, खूपच सुंदर अशी जागा आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. संपूर्ण सपाट मातीची वाडी वस्तीजवळ आणि गावच्या रोडला लागून असलेली अतिशय सुंदर अशी जागा आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. तेव्हा या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पहा व या जागेबद्दलची सविस्तर माहिती जाणून घ्या. चला तर मग मित्रो, आजच्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. सदरची जागा ही जिल्हा कोल्हापूर, तालुका शाहूवाडी या ठिकाणची असून मलकापूर राजापूर या स्टेट हायवेपासून आपली जागा अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर आहे. कोल्हापूर 65 किलोमीटर, मलकापूर 20 तर पावनखिंडपासून आपली ही जागा अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर आहे. सदरची संपूर्ण जागा ही सपाट लाल मातीची आहे. थोडीफार या जागेमध्ये काही ठिकाणी आपणास दगड माती अशा स्वरूपाची ही जागा आपणास पाहावयास मिळेल. शेतीसाठी अतिशय उत्तम अशी जागा आहे. लाल मातीची आणि कसदार जागा असल्यामुळे आपण या जागेमध्ये भात शेती म्हणा, नाचणी, गहू, ज्वारी अशा प्रकारची पिके देखील या जागेतून घेऊ शकता. याचबरोबर कुक्कुटपालन म्हणा, शेळीपालन, गायपालन किंवा डेअरी फार्मिंगसारखा व्यवसाय देखील आपण या जागेमध्ये सुरू करू शकता व या व्यवसायातून खूप चांगल्या प्रकारचा नफा देखील नक्कीच कमवू शकता.
मित्रो, सदरच्या या संपूर्ण सपाट क्रिकेट ग्राउंडसारख्या असलेल्या लाल माती असलेल्या जागेचे जे एकूण क्षेत्रफळ आहे हे 11 एकर आहे. वर्ग 1ची जागा आहे आणि महत्त्वाचे म्हणजे सिंगल ओनर सिंगल सातबारा क्लिअर टायटल अशी जागा आहे. जागेपासून वाडी वस्ती देखील अगदी 300 मीटर अंतरावर आहे. त्यामुळे शेतीच्या कामासाठी म्हणा किंवा मशागतीसाठी किंवा इतर कोणत्याही कारणासाठी आपणास या वाडीवस्तीतून लेबर म्हणा किंवा शेतमजूर हे आपणास या वाडीवस्तीतून नक्कीच उपलब्ध होऊ शकतात. मित्रो, सदरच्या या जागेस वाडीवस्तीतून 200 मीटर कच्चा अधिकृत पाणंद रस्ता उपलब्ध आहे. खडीकरणाचा रस्ता आहे, त्यामुळे 12 महिने आपली गाडी या जागेपर्यंत पोहोचू शकते. सदरच्या या संपूर्ण सपाट क्रिकेट ग्राउंडसारख्या असलेल्या जागेमध्ये आपण जर थोडीफार मशागत म्हणा किंवा नांगरणी जर केली तर संपूर्ण जागा ही बागायत होऊ शकते. मित्रहो, कोल्हापूर जिल्हा आपणास पाण्याच्या बाबतीत खूप सधन आहे हे ठाऊकच असेल, कारण कोल्हापूर जिल्ह्यात खूप मोठ्या प्रमाणात बागायत शेती केली जाते. त्यामुळे आपण या जागेमध्ये जर बोरवेल किंवा विहीर केली तर आपणास 100% 100% पाणी हे नक्कीच मिळणार आहे. लाईटसाठी म्हणाल तर जागेपासून वाडी वस्ती 200 मीटर अंतरावर आहे, त्यामुळे 2 ते 3 पोलमध्येच आपण या जागेस लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्रो, सदरच्या या जागेपासून पावनखिंड म्हणा, विशाळगड, गजापूर डॅम, आंबा तसेच अनुस्कुरा व्हॅली व्ह्यू पॉईंट देखील हा अवघ्या अर्धा तासाच्या अंतरावर आहे. म्हणजेच आपल्या या जागेपासून अवतीभोवती हे जे पर्यटन स्थळ आहे हे अगदी अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. त्यामुळे आपण या जागेमध्ये आज इन्व्हेस्ट कराल तर भविष्यात या जागेची किंमत ही आपणास गगनाला भिडलेली नक्कीच पाहावयास मिळेल. मित्रो, या जागेमध्ये आपण आपले सुंदर असे फार्म हाऊस किंवा रिसॉर्ट देखील डेव्हलप करू शकता. मित्रो, या जागेचे खास वैशिष्ट्य म्हणजे या जागेपासून मांजरे बाजारपेठ ही अवघ्या 6 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे शेतीस लागणारी बी बियाणे म्हणा, अवजारे व ग्रोसरीच्या वस्तू या बाजारपेठेतून आपणास सहजरित्या उपलब्ध होऊ शकतात. वाडी वस्ती देखील आपल्या जागेपासून जवळ आहे आणि संपूर्ण जागा देखील मातीची आहे. या जागेमध्ये आपण जर आज इन्व्हेस्टमेंट कराल तर भविष्यात या जागेतून आपणास चांगले रिटर्न्स हे नक्कीच मिळणार आहेत. मित्रो, या संपूर्ण सपाट व माती प्लॉट असलेल्या जागेची किंमत ही जागा मालकाने फक्त 6 लाख रुपये प्रति एकर इतकी सांगितली असून या जागेची किंमत ही नॉन निगोशिएबल किंमत आहे, कारण एवढ्या कमी किमतीत अशी सपाट मातीची वाडी वस्तीजवळ जागा कोल्हापूर जिल्ह्यात आपणास एवढ्या कमी किमतीत कुठे शोधून देखील सापडणार नाही. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या 91 प्रॉपर्टी चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व ही जागा पाहून आपणाची जागा पसंत आल्यास आपण ही जागा विकत घेऊन आपले शेतजमीन जागा विकत घेण्याचे स्वप्न पूर्ण करा. मित्रो, ही आहे शेतजमीन, ॲग्रिकल्चर लँड आणि आपणास ही जागा विकत घ्यायची झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 Property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कुठेही जागा खरेदी करू शकता. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या 91 Property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा. या जागेचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.